Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. Good morning everyone. आणि आता माझा गुड मॉर्निंगचा नाश्ता होतोय. इथे आहे रव्याचा उत्तप्पा जो मम्मीने बनवला आहे अँड it's really yum, मला खूप आवडतो. आणि माझा favourite fruit is here पेरू. खास बहिणीने काल आणून दिला आहे शिर्डीवरून, दादा गेलेला ना शिर्डीला, तर त्याचा प्रसाद आहे, तर तो मी खाते पहिले.
हम्म, शिर्डीला. म्हणून सॉस टाकू टाकू थोडस.
थोडासा भरपूर आला. आणि हे
चटणी खायची असते त्याच्याबरोबर.
हां, बट आता चटणी नको, तर तेच खाते मी. आता ब्रेकफास्ट फिनिश करते, मग भेटूया.
लेट जेवण होतं आमचं.
उठतोच लवकर ना, एवढा आता नाश्ता केला.
हा, मग बरोबर.
तर गाईज आता सोनल माझे बिफोर, ए कुठे चालले? अच्छा, गर्ल्स आले तर ती ओपन करून क्लास येते आणि माझी बिफोर रील घेईल. माझं हेअर वॉश केलं आहे, कर्ल्स केले माझे, बट हायलाइट्स पण मिक्सअप आहेत सगळे colours I guess, red brown सगळं. इथे सोनल आलेली आहे, अशी काळी दिसते तू. हा हा, तर एकदम गोरी दिसते.
हो, कंटाळा आला मला.
तर चल माझी बिफोर रील घे. खूप सारे कोलॅबरेशन बाकी आहेत गाईज, म्हणजे खूपच आहेत product, sari, dress, night suit, ह्याचं सगळ्यांचं करायचं आहे.
हम्म. हम्म.
नाईट सूट इव्हनिंगला आज करूया, एक एक करून टाकावं लागेल.
अजून बाकी आहे. चालेल.
तर चल.
तर गाईज, इथे दीदी आलेली आहे रेडी होऊन.
Kandale sarees, K A N D L E असं आहे, डिस्क्रिप्शनला देईल. त्यांच्याकडून ही साडी रिसीव्ह झाली, मस्त आहे.
छान आहे ही, मी ऑलरेडी नेसून रील्स वगैरे.
आणि माझ्याहून जास्त सोनलवर छान दिसत होती.
असं काही नाही, चांगलीच दिसते काय.
नाही पण तुला जास्त छान दिसत होती.
मस्त वाटतंय. तेव्हा तेव्हा मी वेगळ्या टाईपनी वेअर केलेली, ही नॉर्मल टाईप आहे. तेव्हा मी जरा वेगळ्या टाईपनी वेअर केलेली आणि लावलेला पदर. आणि ते मी क्लासमध्ये फुल कट क्रीज आणि हल्दी मेकअप लुक, हल्दी आय मेकअप.
क्लासमध्ये आज हे वाव बघू, मस्तच वाटतंय ना, मस्त.
छान केलं.
तर आता ते स्टुडंट्स प्रॅक्टिस करतात आणि मी आली मध्ये याची व्हिडिओ घ्यायला, कारण बिचारीने शूट नाही केलेलं किती दिवस झाले.
तर चला,
आता आम्ही व्हिडिओज घेतो, भेटतो. मग नेल्स बघ.
तर इकडे मला एक साडी रिसीव्ह झाली आहे जी तुम्हाला दिसते शॉपिंग हॉल साडी या इंस्टाग्राम I डीवरून. खूप सुंदर साडी आहे, याच्यामध्ये भरपूर कलर ऑप्शन्स पण आहेत आणि सेम असाच सेम ब्लाऊज पीस पण आहे, म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये नाही आहे. आणि ही खूपच जास्त प्रिटी आणि याचं फॅब्रिक पण खूप जास्त सॉफ्ट आहे. I guess जशी राहील जसं नेसू तशी राहील ना, खूप सुंदर आहे.
हम्म जसे ठेवू. हां, हे बघा इथे असं थांब, इथे असं आहे ॲज अ सॅटिन आणि ते परत अशी चमकी आहे आणि मग असं बुट्या सगळीकडे.
आणि चमक चमक आणि याच्यामध्ये भरपूर कलर ऑप्शन सुद्धा आहेत. तुम्ही त्यांच्या इंस्टाग्राम I D checkout करू शकता तुम्हाला जर अशी सुंदर साडी हवी असेल तर. Let's see कधी योग मिळतोय मला हा,
अशी लावून दाखव,
मला ही साडी नेसायला कधी योग मिळतोय तो बघू आपण.
मस्त वाटेल, छान वाटेल.
पण टू प्रेटी.
यावर कलर टोन पण, स्किन टोन पण छान वाटेल.
मी वेअर करू हे?
गाईज आता माझ्या कॉलेजमध्ये साडी डे वगैरे आहे, तर मी विचार करते साडी डेला ही नेसेन, बघू.
आणि मी आगरी महोत्सवला नेस.
<laughs> नाही, तुला ड्रेस घालायचा आहे.
हां, मी एक ड्रेस मागवलाय, तो पण मी दाखवेन तुम्हाला तेव्हा.
चला
तो पण सुंदर आहे, तो मी वेअर करणार डिसाईड केला आहे. आणि आता डिसाईड करतोय काय करायचं.
काय मला काय माहिती, तूच बोललीस. मा बाहेर सनसेट किती छान झालाय आजकाल, सनसेट छान होतोय.
आणि विंटरमध्ये असंच छान दिसतं. आणि सोनल तर ऑब्व्हियसली तिचा सिरियल बघेल, मला काय एडिट करायचं आहे ते करेल. मी पण एडिट तर केला दुपारीच, अजून आता
माझ्याकडे आता बघायला काय नसतं तर मी फक्त फुलपाखरूच बघते, दुसरं काय बघतच नाही. चांगली दिसते का आता?
हो
कशी तरी दिसत असेल.
असं बघू.
हम्म.
तर गाईज सकाळ सकाळी आज सोनलला हे कोणीतरी अननोन पर्सनने फ्लावर देऊन गेलंय. आम्हाला पण नाही माहिती नक्की कोण आहे. आणि असं फोटो आहे सोनलचा त्याच्यावर, फॉर एव्हर अँड ऑलवेज. आणि हे रिअल फ्लावर्स.
कोणी दिलंय काहीच माहिती नाही. तिथे बघते हे
आणि हे पण होतं क्लासच्या आमच्या ॲड्रेसवरती आणि
आणि हे आहे, काय माहिती कोणी दिलं. आणि मी तर आम्ही तर झोपेतच होतो, आम्हाला माहितच नाही. मम्मीने घेतला.
आमच्या वॉचमॅनकडे ठेवलेलं आणि ते रिसीव्ह झालं.
हा मग झालं.
आणि काय मम्मी सकाळी मला येथे उठवते, छकुली हे बघ काय आहे.
बट आम्हालाच कळत नाही म्हणजे
आणि मी उठली, माझी मी झोपेत होती अशी.
मम्मीला वाटलं कोणी फ्रेंडने वगैरे पाठवलंय, सो मम्मीने रिसीव्ह केलं.
हा
आता येतात असे फ्लावर्स तर फ्रेंड्सचे,
हा सो म्हणून. आणि मग नंतर मी माझी झोपेत होती मी अशी, कारण मोस्टली असं म्हणजे दीदीलाच फ्लावर्स वगैरे येतात, मला कधीच आले नाहीत फ्लावर्स वगैरे. मग म्हणून मी झोपेतच होती एकदम आणि मी ब्लर ब्लर दिसत होता आणि मला माझा फोटो दिसला आणि मला लगेच समजलं हा माझा कुठला फोटो आहे ते. आणि मी लिटरली मी खूप झोपेत होती आणि मी असं केलं डायरेक्ट, डोळे उघडले मी डायरेक्ट, काय आहे बघायला. आणि त्यात नाव पण नाही, अननोन लिहिलंय इथे, अननोन लिहिलंय आणि यावरती पण पिक्चर आहे, पण खूप सुंदर आहे. पण कोणी दिलंय माहिती नाही. सो गाईज कोणतरी फॅनच असेल मे बी, पण खूप छान आहे, आवडलं मला. पण प्लीज असं देऊ नका कधी हे.
कारण की खूप जास्त एक्सपेन्सिव्ह सुद्धा आहे.
हां
तर अशा वस्तू आता हे फर्स्ट टाइम आहे म्हणून आम्ही ॲक्सेप्ट केलं.
ॲक्सेप्ट केलंय.
नेक्स्ट टाइम प्लीज असं काही पाठवू नका, कारण की आम्ही ॲक्सेप्ट नाही करणार. खालीच आम्ही वॉचमॅनकडेच ठेवून देऊ, मग तुम्ही तुमचं पार्सल तुम्ही परत घेऊन जा.
हां ठेवून देऊ.
कारण की तुमचे हां कारण तुम्ही फॅन्स आमच्यावर प्रेम करता, सपोर्ट करता, ते खूप आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे आणि तेच आमच्यासाठी गिफ्ट आहे असं आम्ही समजतो.
It's so huge. खूप प्रेम करता. हां तेच मोठं आहे आमच्यासाठी खूप.
जे तुम्ही
हे असं देऊन व्यक्त करायची गरज नाही आहे खरंच, कारण की माहिती आहे आम्हाला तुमचं प्रेम खूप आहे आणि खूप छान आहे, आवडलं मला.
नाही आहे.
पण प्लीज नेक्स्ट टाइमपासून देऊ नका.
काय बनवतेस
मिसळ पाव,
आज स्पेशल? मम्मी बनवत आणि त्याच्यासाठी हे काय
कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता,
आणि हे मटकी मिसळचे पाव आणले.
मटकी. हो, आणि वाटप केलंय. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, सुकं खोबरं असं थोडंसं असं ते वाटण टाकणार आहे एक चमचा.
धने पावडर एक चमचा,
त्याच्यानंतर जिरे पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद, एक चमचा मसाला, एक चमचा मसाला, मसाला टाकला एक चमचा.
सगळे मसाले,
तर हे चांगलं परतवायचं ते, हा असं परतवायचं आणि त्याच्यात ही अशी मटकी टाकायची.
तेल सुटेपर्यंत
सोपं सगळं जेवण असतं. जसं काय कांदा टोमॅटो टाकायचा आहे आणि मसाले टाकायचे, सगळेच सेम, फक्त मसाल्याचं म्हणजे ह्याच्यात वाटलेला, ह्याच्यात वाटलेला, त्याच्यात बिना वाटलेला, त्याच्यात ओल्या खोबऱ्याचं, ह्याच्यात सुक्या खोबऱ्याचं, असं फक्त एवढंच असतं, बाकी काही नाही.
सगळ्यात सेम अंदाज.
बाकी जे बनवायचं असतं कांदा टोमॅटो वगैरे टाकून ते सेमच असतं सगळीकडे.
असं मस्तपैकी बघ तेल सुटेपर्यंत. आता तुमच्या दोघींसाठीच करते हं. आणि त्याच्यामध्ये ह्याचं पाणी टाकणार. आता खूप सारं पाणी टाकणार, पातळ व्हायचे आहे ना.
हम्म. मॅगी मसाला सोनाला अजिबात आवडत नाही, माहिती आहे ना?
हो, पण मी थोडंसं चवीला सगळ्यातच टाकते असं. बघ ना किती मस्त तेल सुटलंय बघ. बघ हे बघ, अजून तरली तरी येईल आता वरती नंतर.
हम्म. मस्त.
कुकर लावते आता. आणि त्यात घालायचं आहे मीठ.
मीठ.
मीठ
चला झालं
झालं. आता झाकण लावते. थोडं पाणी घालून. आता दोन शिट्ट्या घेतल्या की झालं.
झटपट. तर गाईज इथे बघू शकता झालेले आहे मिसळ पाव.
एकदम रेस्टॉरंट सारखा फील दिलाय मम्मी.
मम्मीने तरी हे घ्यायचं आणि माझ्यावरती
अजून टाक रस्सा, अजून
हे रस्सा टाकायचा आहे ना.
टाक ना, तुझ्या हातात होतं ना ते, म्हणून थांबलेली पागल.
टाक अजून.
फोन आला आणि या फोनला काही धीर नाही आमचा. आणि पाव मस्त आम्ही जेवतो, या
आता टाक त्याच्यावरती.
हे बघा,
सगळ्यांनी जेवायला. तर गाईज टेस्ट करून सांगते तुम्हाला कसं झालंय. मस्त लिंबू वगैरे पिळलाय, कांदा.
मस्त कांदा पण.
छकुलीला दाखव
हम्म यम्मी,
आता मी टेस्ट करते. I know,
कसं आहे तिखट वगैरे
परफेक्ट आहे,
mind blowing. कालच मी मम्मीला बोलली मला मिसळ पाव खायची इच्छा झाली आणि मम्मीने आज बनवली.
छान वाटतंय ना? छान झाले रस्सा, मला वासच मस्त येतोय.
मस्त मस्त,
मस्त झालंय.
खूप भारी.
सुगंध.
आता मी फटाफट, भूक
खातो आणि क्लासला
हा.
लागली जाम.
जातो.
हो तो
तर गाईज इकडे विराज आलेले आहेत कोनगाववरून खास आम्हा दोघींना भेटायला. सो फॅन आहेत आमचे. Thank you so much इथे आल्याबद्दल. छान वाटलं तुम्हाला पण भेटून.
मला पण तुम्हाला भेटून छान वाटलं.
आणि सकाळी जो बुके आलेला तो आम- आम्ही ह्यांना विचारलं खास की तुम्ही आहे, ते हे म्हणतात की नाही.
तुम्ही आणलाय
मग ते बुके कुणाकडून आहे ते आम्हाला पण नाही माहिती. ते सोनलसाठी
दिला असेल तर सांगा कमेंट्स मध्ये कोणी दिलाय तो.
कॉमेंट्स मध्ये सांगा.
Thank you.
हा thank you असं काही नाही, पण असं नका आणत जाऊ हेच. हा असं भेटायला आलं ठीक आहे, चल चालेल.
Shocking आहे ते
<laughs> सो thank you एवढ्या लांबून आमचं आम्हाला भेटायला आलात म्हणून.
हं.
असंच आमच्या अ, कामावर प्रेम करत राहा, आम्हाला सपोर्ट करत राहा.
आमच्या कामावर. आणि
नक्की नक्कीच.
इकडे आय मेकअप प्रॅक्टिस चालू आहे सगळ्यांची. बघू तुझा तुझा
बरोबर
हे आमच्या सोसायटीची तयारी चालू झालेली आहे. सगळं मंडप बिंडप बांधणार आहे वरती टेरेसला, त्याच्यासाठी. हा गाईज, परत इथे बघू शकता स्पोर्ट्स कार दिसलेली आहे. कोणाची आहे काय माहिती, बाई, आम्ही दाखवली.
काय भारी आहे पण मला.
मगाशी पण दिसली आम्हाला आणि आता पण दिसली.
हा, भारीच आहे. आणि एवढी आमच्या समोरून गेली ना, कसलाच आवाज आला.
काय हा हा फुल घेर.
काय आता इकडे मस्त.
हा हा पण आता कोण नव्हतं बसलेलं.
बघा काही डोंबिवलीमध्ये एवढ्या भारी भारी गाड्या आल्या.
आणि आता आम्ही निघालेलो आहोत.
आणि काही लोक डोंबिवलीला बोलतात गाव आहे गाव, आणि आमच्या इकडे बघा काय काय आहे.
सब सब स्पोर्ट्स कार, सब एक्सपेंसिव कार्स, बाइक्स डोंबिवली में ही मिलेंगे आपको देखने के लिए. आणि आता आम्ही चाललोय लुक स्टुडिओला भाईचा बर्थडे सेलिब्रेट करायला, तर भेटूया तिथेच.
हा ना. चला कट करा. Happy birthday to you.
Birthday to, अरे cut करो.
Cut करो.
Happy birthday
Happy birthday to you. अरे कर.
मैं कट करू. Happy birthday dear भाई, happy birthday to you.
Happy birthday dear भाई, happy birthday to you.
अरे, Sonal का केक पीला वाला कट गया ना, ये येलो येलो,
हाँ.
मी येल्लो वेअर केलाय म्हणून बोलतात येल्लो.
फिर वो काला वाला तू वो सोनल खाएगी.
नहीं नहीं नहीं, आप खा लो.
Thank you. हम्म, बराबर
मेरे को भी वही चाहिए.
है ये पीला.
अरे ये क्या कर रहे हो?
ए, वो खाने का चीज नहीं है, वो आपके लिए है.
एडिबल नहीं हो ये.
हम्म.
Happy birthday. तर गाईस,
Happy birthday.
Thank you so much, thank you so much.
भाईचा birthday दहा तारखेला होता,
बारह को है सच्ची में, दस तारीख को था.
दस टाइम, आणि आम्हाला माहीतच नाही आणि आम्ही आज आलो. एनिवेज, जाऊ दे,
काय नहीं, जाओ दे, जाओ दे.
चलता
बहन
आपका बर्थडे
है.
लोग के सब माफ है.
<laughs> बहन लोग के लिए सब ना.
हम्म, बहन लोगों के लिए सब माफ है.
आम्ही आज आलो गाईस, जाऊ दे.
गर्लफ्रेंड होती नाराज हो जाता. हम्म?
<laughs> अच्छा, सुन रही है भाभी?
अरे वाह, फिर तो मार डालेंगे.
<laughs> अरे बापरे. <laughs>
नाम है.
बहन लोगों के लिए सब माफ होता है ना.
हा.
तर गाईज आता आम्ही भाईचा बर्थडे केक कट करून आलो घरी. आणि मी सकाळी सांगायला विसरली, त्यात हे होतं ना त्या बुकेमध्ये, तर त्याच्या आतमध्ये हे सुद्धा लिहिलेलं. आणि असं काहीतरी नोट टाईप आहे. तर छान वाटलं. ज्यांनी कोणी दिलंय thank you so much, एवढं अप्रिशिएट करताय त्याबद्दल खरंच thank you. पण गाईज तुमचं जे प्रेम आहे, जे ॲप्री ॲप्रिशिएशन आहे ते मला माहिती आहे आणि ते माझ्यापर्यंत पोचतं तुमच्या मेसेजेसने. सो प्लीज असे गिफ्ट्स वगैरे नका देऊ नेक्स्ट टाईमपासून. आणि छान वाटलं, बुके वगैरे खूप छान आहे, पण यापुढे प्लीज कोणीच गिफ्ट्स वगैरे पाठवू नका. आणि आता आम्ही जेवतो.
जेवतोय मस्तपैकी, नॉनव्हेज आहे आता जेवायला, मस्त नॉनव्हेज आहे, प्रॉन्स बनवलंय तर ते दाखवतो.
मम्मीने काय काय केलंय तुम्हाला दाखवतो आम्ही.
चलो आम्ही आगरी महोत्सव बघतोय गाईस आणि जेवायला बसलोय.
ते इथे आता जेवायला बसलोय,
इथे प्रॉन्स फ्राय केलेले आहेत मस्त, इथे रस्सा आहे प्रॉन्सचा.
रस्सा आहे.
मम्मी पप्पा जेवून झालेले आहेत, ते मीटिंगला गेलेत.
हा आता आमचं. आणि ते काय ह्याला बोलतोस तू?
आपण चिकन क्रिस्पी खातो ना, चिल्ली, चिकन चिल्ली, तसं प्रॉन्स चिल्ली मम्मीने बनवलाय.
हा तसं चिकन चिल्ली, तसं प्रॉन्स चिल्ली type. आणि हे सुक्कं. आता आम्ही जेवतो मस्तपैकी
आणि गाईज कारण की मम्मी पप्पा तर जेवले आणि आम्हाला थोडं थोडं, कारण की आम्ही थोडंच खाणार आहे आता, खाऊन तर आलं डेझर्ट वगैरे, केक वेक, म्हणून तो पेट फुल आहे. तर आता आम्ही जेवतो आणि मस्त हे बघतो. आणि इथे मी पण जाणार आहे, मला पण इन्व्हिटेशन आहे, तुम्ही पण या.
आगरी महोत्सवाला, तर तुम्ही पण या,
मला थर्टीन तेरा तारखेला बोलवलेलं आहे, सो भेटू सात आठ वाजता आगरी महोत्सव.
भेटू. येस, आणि हिच्यासोबत मी पण असणार आहे, हिच्यासोबत तिकडे नाही पण मी असणार आहे सोबत.
हो ऑब्व्हियसली असणार आहे सोबत, तर भेटूया.
भेटूया.
चला बाय, आता जेवतो.
गाईज आम्ही जेवायला बसलो आणि कधीपासून लाईट जाते. हे काय होत हे बघा मामा,
बाबा विचित्र चालू आहे
बापरे, हे क्या हो रहा है आज, कुछ अलग ही हो रहा है आज, कुछ ज्यादा नहीं हो रहा.
भूत. ए तू टीव्ही टीव्ही अगोदर बंद कर, मम्मी ओरडेल.
मम्मा मला तर भीती वाटते,
टीव्ही अगोदर बंद कर, धड जेवायला पण होत नाही.
मला भीती वाटते. जेवण जेवायला कॉन्सन्ट्रेशन पण नाही होते, काय होत चाललंय. ते टीव्ही बंद करतो ना तेव्हा नीट राहते लाईट, आणि टीव्ही चालू केल्यावरती हे ब भागबुक, हे बघा हे काय चालू आहे भाई, जेवायचं का नाही, क्या हो रहा है ये?
ये क्या हो रहा है भाई साहब? चकुले असं कोण आलं तर किचन मधून?
ए तू बोललीस आणि तेव्हाच एकदम डायरेक्ट असं भागबुक झालं. भाई साहब,
भाई माझ्या ह्याच्यावर
भाई साहब कौन हो?
असं आली तर कोण समोरून?
ए बाबा ग, ते भीती वाटते मला. मम्मा
फक्त बघत राहा तिकडे, दिसेल तुला.
तूच मला वाटते चुडेल. असं वाटतं तुझंच तिकडून रूप येईल. मम्मा मम्मा मम्मा, मला मम्मी पाहिजे.
आलं तर.
मम्मी कुठे? एवढं मस्त टेस्टिंग जेवण आहे आणि काय चाललंय यार, हे थंड होत चाललंय.
जेवण मस्त.
मग थंड आल्यावर मजा नाही राहत.